बघा, 14.31, 16.4, 13.13 आणि 12.24 या संख्यांचे मध्यमान काढा हा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, मध्यमान या शब्दामुळे दचकू नका, आरबळू नका, गोंधळू नका. मध्यमान म्हणजे काय हो सर? तर सरासरी. याचाच दुसरा अर्थ मधले पद असा सुद्धा होतो. मात्र इथं संख्या चारच आहेत. मग सोडवण्यासाठीचं सूत्र एकूण संख्यांची बेरीज, एकूण संख्यांची बेरीज भागीला काय हो सर? तर एकूण संख्या. एकूण संख्यांची बेरीज म्हणजे ह्या दर्शवलेल्या सर्व संख्या अधिक स्वरूपात 16.4 अधिक 13.13 अधिक 12.24 आणि भागीला संख्या एकूण किती आहेत? ही एक, ही एक, ही एक आणि ही एक, एकूण चार संख्या आहेत सर. ही सर्व अंशातील बेरीज लेकरांनो 56.08 एवढी येते, भागीला 4. आता हा भाग आपल्याला द्यायचा, याचं उत्तर येते 14.02. आणि हे काय होणार आपल्या प्रश्नाचं उत्तर, अर्थात विचारलेलं ह्या सर्व संख्यांचं मध्यमान. हे सूत्र प्रस्तुत आपण सरासरी काढण्यासाठी वापरतो. मध्यमान विचारलं म्हणून आरबळू नका, सरासरी काढण्याच्या सूत्राचा अवलंब करा, उत्तरापर्यंत जा. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 14.02 पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, मध्यमान तसेच सरासरी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.